वीसहून अधिक महिला तडफडून मरण पावली. भयंकर थरार, देश हादरलं. लाखोंच्या गर्दीत अनेक महिला चिरडल्या गेल्या. नेमकं मेरठ येथील त्या गर्दीत असं काय घडलं ते पाहण्या अगोदर Alert Maharashtra Newsला जरूर सबस्क्राईब करा. उत्तर प्रदेशमधील मेरठ येथे पंडित मिश्रा यांचं प्रवचन ऐकायला लोकांची गर्दी जमली होती. या कार्यक्रमाचं आयोजन मेरठ येथील आखाड्यात करण्यात आलं होतं. पंडित मिश्रा यांचे अनेक भक्त या ठिकाणी जातीनं उपस्थित होते, पण खूप उशिरापर्यंत लोकांची जमली होती गर्दी. पंडित मिश्रा मात्र आले नव्हते. यामुळे तासनतास होऊनही प्रवचन सुरू झालं नाही. शेवटी लोकांची मनस्थिती बिघडली आणि लोकांनी गर्दीतून वाट बाहेर काढत नारेबाजी लावत होते. यावेळी झालेल्या चेंगराचेंगरीत वीसहून अधिक महिला जागीच मरण पावल्या. या घटनेमुळे परिसरात एकच खळबळ माजली. याला बाबा जबाबदार आहेत, त्यांना अटक झाली पाहिजे असं लोकांनी एकच आक्रोश केला. पण काही लोकांनी सरकार अटक करणार नाही, कारण हे सरकार बाबांचं सासर आहे. यावर सरकार काय निर्णय घेते हे पाहणं अत्यंत गरजेचं आहे.